हाय फ्रेंड्स, कसे तुम्ही सगळेजण? आशा करते तुम्ही सगळेजण चांगले असाल. हा व्हिडिओ बनवायचं कारण हेच आहे की जे मी पहिले स्मितावर जे व्हिडिओ बनवले होते जुने, जेव्हा मी नवीन यूट्यूब चॅनल बनवलं होतं, जेव्हा मी सगळ्यांवर रोस्टिंग करायची, तेव्हा मी स्मिताबद्दल पण व्हिडिओ बनवले होते. आणि ते आज ऑफकोर्स ते आहेत, मी ते डिलीट तर नाही करू शकत, राईट? कारण की माझे त्याच्यावर व्ह्यूज आहेत आणि ते मॉनिटाईज जे व्हिडिओ आहेत, तर मग ती डिलीट नाही करणार. आणि कशाला करू मी ते डिलीट, कारण ते माझ्या चॅनलचा हिस्सा आहेत, राईट? चांगले व्ह्यूज आहेत त्याच्यावर, तर मी ते कधीच डिलीट करू नाही शकणार आणि करणार नाही म्हणजे. तर पण काय काय लोक आहेत जे अजूनपर्यंत ते व्हिडिओ बघतायत एवढ्या वर्षांपूर्वीचे आणि त्याच्यावर कमेंट करतायत. जे कोणी ते व्हिडिओ बघतायत स्मिताचे रोस्टिंगवाले जे पण व्हिडिओ आहेत, ते जरा तुम्ही त्याच्यावर बघा ना, कधी टाक बनवलेत ते व्हिडिओ, किती वर्षांपूर्वी बनवलेत आणि तुम्ही आत्ता कमेंट करताय, म्हणजे तुम्ही त्याच तिथेच अटकलाय वाटतं अजूनपर्यंत. पण मी ते व्हिडिओ बनवून माझ्या डोक्यातून सगळं निघून पण गेलं आहे, पण तुम्ही ते जुने व्हिडिओ बघून आत्ता तुम्ही कमेंट करताय की तिला माफ कर, तिला हे कर. अरे मी कोण आहे पहिली गोष्ट तिला माफ करणारी? तेव्हा एक तो मुद्दा होता, एकदम हायलाईट झालेला मुद्दा होता. सगळ्यांनी तिच्यावर म्हणजे असं सगळ्यांना तेव्हा राग आला होता, तिने जे हरकत केली होती त्याच्यासाठी. मला पण आला होता ऑफकोर्स, ठीक आहे. आणि तिने एकदम अति केलं होतं तेव्हाच ते गोष्ट आहे, राईट? तेव्हा दिलं होतं ते रिॲक्शन ते क तर आता तुम्ही ते कशाला काढताय की तिला माफ कर, तिला हे करते. तिला माफ करणारी मी पहिली गोष्ट तर कोण आहेच नाही, राईट? आणि मला पण तिच्याबद्दल सहानुभूती आहे स्मिताबद्दल, कारण की ठीक आहे, तिने तिने जे पण काय केलं असेल ते तिचा प्रश्न आहे, कोण तिने कोणत्या मनस्थितीत केलं मला नाही माहिती. आणि पण तिचा मुलगा आहे तो, ठीक आहे, मला पण तिच्या मुलाबद्दल सहानुभूती आहे. मला पण नाही चांगलं वाटत आहे की ती आज सोशल मीडियावर नाही आहे, तिचा मुलगा एकटा राहतो आहे. मला पण त्याच्याबद्दल खूप हे आहे, प्रेम आहे, ठीक आहे. आणि मला पण नाही चांगलं वाटत आहे की स्मिता एवढ्या वर्ष झालं आज ती जेलमध्ये आहे. मा मी स्वतः प्रे करते की ती लवकर बाहेर यावी, ठीक आहे. होतात माणसाच्या हातून चुका, तिच्या पण हातून झाली. तर मी मला मी पण देवाला हेच प्रे करते की ती यावी, ती लवकर सुटावी, ती जेलमधून लवकर यावी, तिच्या मुलाबरोबर राहावं, तिने परत या सोशल मीडियावर यावं. ती एंटरटेनर आहे, सगळ्यांना माहिती आहे की ती किती एंटरटेन करते आणि ती म्हणजे तिचे व्हिडिओ सगळ्यांना आवडायचे, मला पण आवडायचे, ओके. फक्त तिने जे काय एक दोन असं म्हणजे केले होते, ते बोलले बिलले ते मला नाही आवडलं, पण मी तिची फॅनच होती आणि राहीन कदाचित नेहमीच तिची फॅन, जर तिने चांगलं तिचं ओरिजिनल कॉमेडीचं कॉन्टेंट दिलं तर ठीक आहे. फक्त ते तिचं तिने जरा जा अति केलं होतं तेव्हा मला ते नाही आवडला. पण बाकी मी कोण नाही आहे यार, मला काय आहे तिला माफ करायला बीफ करायला, मला मी कोणाला नाही हे करत आहे. आणि म्हणून तुम्ही बघितलं असेल माझ्या आता रोस्टिंगचे व्हिडिओ पण येत नाहीत. हां, मी बघते काय काय जणांचे ते किती घाण करतायत, जसं पुणेकर आहे, अजून पण आहे दुसरे कोण, ते लोक त्यांचे व्हिडिओ मी बघते किती घाणेरडेपणा करतात ते लोक, लाईव्ह त्यांची चॅट वगैरे सगळं.
किती अति करतायत, किती घाणेरडं बोलतात. पण ठीक आहे, त्यांना त्याच्यातून पैसे भेटत आहेत ना. घाणेरडं बोलून, घाणेरडं अश्लील बोलून माणसांबरोबर हे ते करून तिला पैसे भेटतात ना, ती तिचं घर चालवते, चालू दे. मग आपण त्याच्यात काय नाही करू शकत, हो ना. ती मला उद्या बोलेल की तू पण कर, तुझं चॅनल नाही चालत आहे, तू पण अश्लील गोष्टी कर, तू पण घाणेरडापणा कर, तुझं पण चॅनल हिट होईल. तर प्रत्येकाचं हे बघा, यूट्यूब माझ्या बापाचं तर नाही आहे. ज्याला जे यूट्यूबवर जे कॉन्टेंट दाखवायचं ते तो दाखवणार आणि ते तो दाखवेल. ओके, तर मला पण हे कळून चुकलं आहे आता की आपण दुसऱ्यांना दुसऱ्यांच्या लाईफमध्ये बोलणारे आपण कोणी नाही. त्यांना ज्या इझी वे वाटतो आहे त्यांना पैसे कमवायचा, त्या वेने ते लोकं पैसे कमवतात. आणि ठीक आहे ना, त्यांना तशा तसं हरकते करून त्यांना पैसा भेटतात तर तो जाऊन द्या, त्यांचं लक चांगलं आहे की त्यांना पैसे भेटतात. मला पण जर तसं करायचं असेल तर मी पण तसं करून पैसा कमवेन, कारण की कोण कोणाला सांभाळायला येत नाही पहिली गोष्ट, आणि कोण कसा पैसा कमवतो ते मॅटर नाही करायला पाहिजे. I think so. मला तर नाही वाटत की कोणाला मॅटर करायला पाहिजे कोण कसा पैसा कमवतो ते. तर मी हेच तुम्हाला रिक्वेस्ट करेन की प्लीज ते प्रत्येकाला प्रत्येकाच्या हालवर सोडा. ओके, कोणाला जज करू नका, कोणाला घाणेरडे कमेंट करू नका, इरिटेट करू नका. आणि मी तिच्यावर व्हिडिओ बनवले होते, पण आता त्याला खूप वर्ष झाली आहेत आणि माझी पण थिंकिंग आता चेंज झाली आहे. ओके, तेव्हा मला खूप राग आला होता ते व्हिडिओ बघून सगळं हे करून, तर मी माझं रिॲक्शन दिलं होतं, कारण पर्सनली माझ्याबरोबर पण तिने केलं होतं, मला पण तिने पैशासाठी असं केलं होतं, म्हणून मी तिच्यावर व्हिडिओ बनवले होते. मी असंच दुसऱ्यांचे व्हिडिओ बघून मी तिच्यावर व्हिडिओ नव्हते बनवले, माझा पर्सनल एक्सपिरियन्स होता म्हणून मी व्हिडिओ बनवले होते, म्हणून मी रिॲक्शन दिलं होतं. ओके, तर तुम्ही लोक ते व्हिडिओ बघता तर ते व्हिडिओ बघा, सारखे सारखे बघा, I don't mind, कारण ते माझे most viewed most viewed videos आहेत ते. ठीक आहे, तुम्ही बघा ते, पण तुम्ही बघताना त्याची डेट पण चेक करा, हिने किती वर्षांपूर्वी हा व्हिडिओ बनवला आहे, किती वर्षांपूर्वी हिने हिचं मत दिलं आहे, त्याच्यानंतर तुम्ही तुमचं मत द्या, आधी डेट बघा तिथे. ठीक आहे, हा जर मी आत्ता व्हिडिओ बनवला तर आत्ता मला तुम्ही बोलू शकता की अरे तिला माफ कर, अरे माझे ती तीन वर्षापूर्वीचे व्हिडिओ बघून तुम्ही आत्ता बोलते की तिला माफ कर. मी नाही एवढं कोणाबद्दल राग मनात ठेवून बसत. हॅलो, ठीक आहे, तुमच्या मनात असेल ते, माझ्या मनात नाही आहे, मला काही घेणं देणं पण नाही आहे तिने आत्ता काय केलं आहे नाही काय नाही. मी देवाला एवढंच प्रार्थना करते की ती लवकर जेलमधून सुटून यावी आणि ती तिच्या मुलाबरोबर राहावी बस. आणि ती सोशल मीडियावर पण यावी. मी तिची सबस्क्रायबर आहे आणि राहीन आणि मी तिचे व्हिडिओ पण बघेन. ओके, तर तुम्ही प्लीज मला ज्ञान नका देऊ की तिला माफ कर. ओके, तुम्ही मला माफ करा आणि तुम्ही ते व्हिडिओज बघा, पण तुम्ही त्याच्यावर तारीख, वर्ष काय ते बघून मग कमेंट करा. ओके, ह्याच कारणासाठी मी व्हिडिओ बनवला. खूप मला कमेंट एक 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 येत होते, मला पण इरिटेट झालं ते वाचून वाचून. म्हटलं की ठीक आहे, तुम्हाला सगळ्यांना माझं जे मत आहे ते सांगावं, ते मी सांगितलं. Okay, thank you so much.